नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आषाढी एकादशी जवळ आली आहे आणि जिकडे तिकडे भक्तिमय वातावरण पसरलेले आहे. विठ्ठल नामाचा गजर सुरू आहे. या विठुरायाचा गजर या माझ्या सदरामध्ये मी आजपासून तुम्हाला दररोज पहाटे साडेपाच वाजता एक विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया आज चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तिरी चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रगटला तो जगजेठी आला पुंडलिकाच्या भेटी. जगी प्रगटला तो जगजेठी आला पुंडलिकाच्या भेटी. पाहून सेवा खरी पाहून सेवा खरी थांबला हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला संत तुका कीर्तनी दंगला. नामदेव नामात रंगला संत तुका कीर्तनी दंगला. टाळ घेऊनी करी टाळ घेऊनी करी चलावर करी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई ओवी गाई तशी सखू अन बहिणाबाई. माझी विठाई माझी विठाई माझे पंढरीचे आई. माझी विठाई माझी विठाई माझे पंढरीचे आई. संत जनाई ओवी गाई तशी सखू अन बहिणाबाई. रखुमाई मंदिरी रखुमाई मंदिरी एकली परी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत जनांची गायली गाथा, विठ्ठल चरणी ठेवू माथा. संत जनांची गायली गाथा, विठ्ठल चरणी ठेविला माथा. गुरुकृपा ही खरी, गुरुकृपा ही खरी, तयाच्या वरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी ऊभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, पहाटेची साडेपाचची प्रसन्न वेळ आणि जिकडे तिकडे विठ्ठलाचे <clears throat> या विठ्ठलाचा गजर सुरू आहे. भक्तिमय वातावरण पसरलेले आहे. या प्रसन्न वातावरणात विठ्ठलाचे भजन म्हणायला खूपच छान वाटते बरं का. ऐकूया आपण दररोज पहाटे साडेपाच वाजता. भेटूया उद्या पहाटे साडेपाच वाजता. खूप खूप धन्यवाद.